सटाणा शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील सन्मित्र हाऊसिंग सोसायटीमधील सर्व वसाहतींना जोडणारा सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगरच्या मुख्य रस्त्याची गेल्या 8 ते 9 वर्षांपासून अत्यंत दुरवस्था झाली असून रस्त्याचे काम त्वरित सुरू करावे या मागणीसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित विजयराज वाघ यांच्या नेतृत्वाखाली परिसरातील नागरिकांनी मुख्याधिकारी ज्योती भगत यांना निवेदन दिले. सन्मित्र हाऊसिंग सोसायटीच्या मार्गाने सर्व वसाहतींना जोडणारा सुखकर्ता अपार्टमेंट ते बालाजीनगरच्या मुख्य रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. बारमाही या रस्त्यावर सर्वत्र चिखलाचे साम्राज्य असते. त्यात अवकाळी पावसाने कहर केल्याने या रस्त्याची अवस्था खूपच खराब झाली आहे. नगर परिषदेकडे अनेक वेळा तक्रारी करूनही कुठलीही कारवाई झाली नाही. नागरिकांनी स्वखर्चाने रस्त्यावर मुरुम टाकून रस्ता दुरुस्त केला होता. भाक्षी रस्त्यावरील दिलीप निकम यांच्या पान स्टॉल ते स्वागत प्रोव्हिजनपर्यंत लाखो रुपये खर्चून झालेल्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झालेले आहे. त्यामुळे काम होऊन या रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचत आहे. नगर परिषद प्रशासनाने 26 मे पर्यंत या दोन्ही रस्त्यांचे काम प्रत्यक्ष काम सुरू न केल्यास रहिवाशांसह नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बेमुदत उपोषण छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष सुमित वाघ, सामाजिक कार्यकर्ते दिलीप निकम, राजेंद्र सोनवणे, देवदास पवार, विश्वास पवार, कौतिक हिरे, रमेश सूर्यवंशी, सुरेश सूर्यवंशी, राजेंद्र सूर्यवंशी, यशवंत कापडणीस, व्यंकट पवार, प्रशांत सोनवणे, रवींद्र पगार, विलास देवरे, नंदकुमार पवार, स्वप्नील अहिरे, अशोक सोनवणे, ललित सोनवणे, ललित सूर्यवंशी, योगेश अहिराव, ज्ञानेश्वर दंडगव्हाळ, दीपक परचुरे, संजय भामरे, संजय देवरे, किरण खैरनार, संतोष जगताप, बारकू सूर्यवंशी, दिलीप पगार, प्रकाश भामरे, मधुकर मोरे आदींसह नागरिक उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
9 वर्षाचा विषय आहे. तुम्ही ती गटार जेव्हा होतील तेव्हा होतील, पण हे रस्ता आम्हाला सगळ्यात महत्वाचा.
आम्हाला रस्ता पहिला पाहिजे.
रस्ता मेन आहे बा.
यायला जायचा प्रॉब्लेम.
गटार होत होत आम्ही फोटो मध्ये गेलो, आम्ही फोटो मध्ये निघून जाणार, गटार होत.
हा,
बरोबर आहे.
नाही नाही, गटारीचा बरं का, एकच मिनिट, गटारीचा प्रश्न जेव्हा सुटेल तेव्हा सुटेल मॅडम, कारण दुर्दैव असेल आमचं कदाचित किंवा आम्ही तिथं बंगले बांधले, 2 वर्षात दोन दोन वेळा रस्ते झाले, 15 वर्षात एकही वेळा साधं डांबर सुद्धा टाकलं नाही.
साधा कॉलनी रोड होतो, पण हा रोड का होत नाही? याला काय नेमकं
आणि
ठीक आहे,
प्रॉब्लेम?
मी तुम्हाला दाखवतो मॅडम,
मी म्हणले ना तुमचा
हे हा जो कॉलनी रोड.
प्रभाग 2.
2 मिनिटं, 2 मिनिटं, तुमचा प्रश्न मी ऐकलेला आहे, तुम्ही यामध्ये पण मांडलेला आहे. जर
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.